विद्यार्थी मित्रांनो, आपले आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तुमची प्रतिक्रिया हीच आमची प्रेरणा असते. चला तर सुरू करूया आजची मालिका. महाराष्ट्रात कोणत्या नदीच्या काठावर सर्वात जास्त तीर्थक्षेत्र आहे? उत्तर आहे गोदावरी. महाराष्ट्रातील अणुविद्युत केंद्र कोठे आहे? उत्तर आहे तारापूर. महाराष्ट्रातील एकूण प्रशासकीय विभाग किती आहे? उत्तर आहे 6. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ भारताच्या किती टक्के आहे? उत्तर आहे 9.36. महाराष्ट्रातील एकूण प्रादेशिक विभाग किती आहे? 5. महाराष्ट्रातील औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे हिंगोली. महाराष्ट्रातील पहिली महिला रेल्वे इंजिन चालक कोण आहे? उत्तर आहे सुरेखा भोसले. महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीची नदी कोणती? उत्तर आहे गोदावरी. माणिक बंडोजी ब्रह्मभट हे कोणाचे मूळ नाव आहे? उत्तर आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. मालगुजारी या नावाने तलाव कोणत्या विभागात आहे? उत्तर विदर्भातील. मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? उत्तर आहे BG Kher. कोणत्या ठिकाणी बैलांच्या शर्यतीसाठी प्रसिद्ध शंकरपट भरतो? उत्तर आहे तळेगाव दशासर. राज्यातील आदिवासींचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? नंदुरबार. रात्रीच्या विजेचे भारनियमन बंद करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणती योजना जाहीर केली आहे? अक्षय प्रकाश योजना. सालबर्डी येथे दरवर्षी महाशिवरात्री व कृष्ण जन्माष्टमीपैकी कोणती यात्रा भरते? उत्तर आहे महाशिवरात्री. लज्जा ही कादंबरी कोणी लिहिली आहे? उत्तर आहे तस्लिमा नसरीन. वसुंधरा दिवस कोणता केव्हा साजरा केला जातो? उत्तर आहे 22 एप्रिल. विक्रम पंडित ज्यांना पद्मभूषण मिळाले ते कोणत्या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते? उत्तर आहे सिटी बँक. विदर्भात सर्वात संपन्न देवस्थान गणले जाणारे बालाजीचे मंदिर बुलढाणा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? देऊळगाव राजा. विदर्भातील शिक्षणाचे माहेरघर म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? उत्तर आहे नागपूर. विदर्भातील सहकारी तत्वावरील पहिला साखर कारखाना कोणता? उत्तर आहे जिजामाता सहकारी साखर कारखाना.
विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयी जागृती करण्यासाठी भारत सरकारने कोणती सेना निर्माण केली आहे? उत्तर आहे राष्ट्रीय हरित सेना. वृंदावन गार्डन कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे कर्नाटक. शिक्षक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर आहे 5 सप्टेंबर. शिमला हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे हिमाचल प्रदेश. शेगाव येथे कोणत्या महान संतांचे समाधीस्थान आहे? उत्तर आहे संत गजानन महाराज. शेतकऱ्यांचा असूळ या पुस्तकाचे लेखक कोण आहे? उत्तर आहे महात्मा फुले. शेर पंजाब या नावाने कोणाला ओळखले जाते? उत्तर आहे लाला लजपत राय. श्वेत क्रांती कोणत्या प्राण्यासाठी झाली? उत्तर आहे शेळी मेंढीसाठी. सह्याद्री पर्वतातील तिसऱ्या डोंगर रांगेला काय म्हणतात? उत्तर आहे शिवालिक टेकड्या. सह्याद्री पर्वतातील हरिश्चंद्र डोंगर रांगेची सहयोगी डोंगररांग कोणती आहे? उत्तर आहे बालघाट. नाशिक जिल्ह्यात कोणत्या डोंगररांगा आहेत? उत्तर आहे सातमाळा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यासारखी अजून व्हिडिओ पाहिजे असेल तर वरील या बटनावर क्लिक करा. पुढचे व्हिडिओ ब विभाग स्मरण आकलन चाचणी. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ भारताच्या किती टक्के आहे? 9.36%, 10.72%. उत्तर आहे 9.36%. महाराष्ट्रात कोणत्या नदीच्या काठावर सर्वात जास्त तीर्थक्षेत्र आहे? गोदावरी, भीमा. उत्तर आहे गोदावरी. महाराष्ट्रातील अणुविद्युत केंद्र कोठे आहे? तारापूर, नवी मुंबई. उत्तर आहे तारापूर. महाराष्ट्रातील एकूण प्रशासकीय विभाग किती आहे? 6, 7. उत्तर आहे 6. महाराष्ट्रातील एकूण प्रादेशिक विभाग किती आहे? 5, 4. उत्तर आहे 5. महाराष्ट्रातील औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? परभणी, हिंगोली. उत्तर आहे हिंगोली. महाराष्ट्रातील पहिली महिला रेल्वे इंजिन चालक कोण आहे? सुरेखा भोसले, सरस्वती भोसले. उत्तर आहे सुरेखा भोसले. महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीची नदी कोणती? भीमा, गोदावरी. उत्तर आहे गोदावरी.
मणिक बंडोजी ब्रह्मभट हे कोणाचे मूळ नाव आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गजानन महाराज. उत्तर आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. मालगुजारी या नावाचे तलाव कोणत्या विभागात आहे? विदर्भात, मराठवाड्यात. उत्तर आहे विदर्भात. मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? BG Kher, Yashwantrao Chavan. उत्तर आहे BG Kher. कोणत्या ठिकाणी बैलांच्या शर्यतीत प्रसिद्ध शंकरपट भरतो? तळेगाव, दाशासर, सालबर्डी. उत्तर आहे तळेगाव, दाशासर. राज्यातील आदिवासींचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? गडचिरोली, नंदुरबार. उत्तर आहे नंदुरबार. रात्रीच्या विजेचे भार नियमन बंद करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणती योजना जाहीर केली आहे? अक्षय प्रकाश योजना, अक्षय प्रकाश योजना. उत्तर आहे अक्षय प्रकाश योजना. सालबर्डी येथे दरवर्षी कोणती यात्रा भरते? महाशिवरात्री, कृष्ण जन्माष्टमी. उत्तर आहे महाशिवरात्री. लज्जा ही कादंबरी कोणी लिहिली आहे? सलमान रश्दी, तस्लिमा नसरीन. उत्तर आहे तस्लिमा नसरीन. वसुंधरा दिवस केव्हा साजरा केला जातो? 22 एप्रिल, 5 जून. उत्तर आहे 22 एप्रिल. विक्रम पंडित ज्यांना पद्मभूषण मिळाले ते कोणत्या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते? City bank, Apollo tyres. उत्तर आहे सिटी बँक. विदर्भात सर्वात संपन्न देवस्थान गणले जाणारे बालाजीचे मंदिर बुलढाणा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? मेहकर, देऊळगाव राजा. उत्तर देऊळगाव राजा. विदर्भातील शिक्षणाचे माहेरघर म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? नागपूर, अमरावती. उत्तर आहे नागपूर. विदर्भातील सहकारी तत्वावरील पहिला साखर कारखाना कोणता? जिजामाता सहकारी साखर कारखाना, अंबादेवी सहकारी साखर कारखाना. उत्तर आहे जिजामाता सहकारी साखर कारखाना.
विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयी जागृती करण्यासाठी भारत सरकारने कोणती सेना निर्माण केली आहे? राष्ट्रीय हरित सेना, हरियाली संरक्षण सेना. उत्तर आहे राष्ट्रीय हरित सेना. वृंदावन गार्डन कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक, आंध्र प्रदेश. उत्तर आहे कर्नाटक. शिक्षक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 5 सप्टेंबर, 5 ऑगस्ट. उत्तर आहे 5 सप्टेंबर. शिमला हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश. उत्तर आहे हिमाचल प्रदेश. शेवगाव येथे कोणत्या महान संतांचे समाधीस्थान आहे? संत गजानन महाराज, संत गाडगे महाराज. उत्तर आहे संत गजानन महाराज. शेतकऱ्यांचा असूड या पुस्तकाचे लेखक कोण आहे? महात्मा फुले, वि स खांडेकर. उत्तर आहे महात्मा फुले. शेरे पंजाब या नावाने ओळखले जाते. लाला लजपतराय, राजगुरू. उत्तर आहे लाला लजपतराय. श्वेत क्रांती कोणत्या प्राण्यासाठी झाली? शेळी मेंढीसाठी, बैलांसाठी. उत्तर आहे शेळी मेंढीसाठी. सह्याद्री पर्वतातील तिसऱ्या डोंगर रांगेला काय म्हणतात? शिवालिक टेकड्या, अजिंठा. उत्तर आहे शिवालिक टेकड्या. सह्याद्री पर्वतातील हरिश्चंद्र डोंगर रांगेची सहयोगी डोंगर रांग कोणती आहे? बालघाट, शिवालिक टेकड्या. उत्तर आहे बालघाट. सातमाळा रांगा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरी, नाशिक. उत्तर आहे नाशिक. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.